Sambhajinagar शहराचा विकास आराखडा अंतिम होण्यापूर्वी नागरिकांना हरकती नोंदवता येणार आहेत आणि हा आराखडा राजपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर हरकती आणि सूचना दाखल करण्यास एक महिन्याची मुदत दिली जाणार आहे, अशी माहिती सहसंचालक नगररचना कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Sambhajinagar च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात यंदा पदवी आणि पदव्युत्तरचे निकाल रखडण्याची शक्यता आहे. अध्यापक उन्हाळी सुट्टीवर गेल्यानं उत्तरपत्रिकांची तपासणी रखडली आहे, त्यामुळे निकाल लांबण्याची चिन्ह आहे. यावर उपाय म्हणून विद्यापीठाकडून अध्यापकांना पत्र पाठवलंय आणि मूल्यमापन केंद्रावर रुजू न होणाऱ्या अध्यापकांवर परीक्षेच्या कामात कसूर केल्याप्रकरणात कारवाई करण्यात येईल असा इशारा विद्यापीठानं दिला आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये बदलत्या हवामानाचा फटका नागरिकांच्या आरोग्याला बसतोय. ढगाळ वातावरणामुळे सर्दी, घसादुखी, खोकला आणि तापाच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. यामध्ये गॅस्ट्रोनंही डोकं वर काढलंय. घाटी जिल्हा सामान्य रुग्णालयासह खासगी रुग्णालयामध्ये गर्दी पाहायला मिळतीये. Sambhajinagar महापालिकेकडून कचऱ्यासाठी शहरातल्या सहा ठिकाणी ट्रान्सफर स्टेशन उभारण्यात आलेलं आहे आणि येणार आहे. तर या ठिकाणी विविध वॉर्डमधल्या कचऱ्यावर अत्याधुनिक पद्धतीनं प्रक्रिया होणार आहे आणि यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण होत आली आहे. Sambhajinagar मधल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यासाठी एक वेगळं दालन देण्यात आलं आहे. या ठिकाणी पालकमंत्र्यांकडे येणाऱ्या तक्रारी आणि निवेदनं स्वीकारली जाणार आहेत. यासाठी द्वितीय श्रेणीचे तीन अधिकारी आणि कर्मचारी नेमण्यात येणार आहेत.
Zee चोवीस तास.